आयल्या सुने सासूची भेट 8 दिवसाची राहिली. मम्मी मम्मी 8 दिवस फिरायला चालली म्हणून चैत्राली रडली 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 रडल्या दोघी.
काय बोलला?
लात मारले शानी.
ओम ब्रह्म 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 ब्रह्म. ए बावडे शिकलो. टाकलं असतं मग मी एक असं मिनी ब्लॉग करा ना, असं काही ना काही तुझं कंजाला कंजा अवतारचा टाकेल मग चालेल. हा, कधी नाही आलीस ना असं कंच्या कंच्या अवतारचा ब्लॉग टाक आणि सिस्टर न्यू ब्लॉग, मिनी ब्लॉग असंच काय एक 2-4 मिनिटाचा टाकेल. कधी बघता माहिती आहे, 600च्या वरती लोक बघतात ब्लॉग ना स्टेटस व्हॉट्सअपला.
सोन्याची सुपली सोन्याची.
3 दिवस फोन येतात, लवकर उठो तू. 3 दिवस फोन येतात.
झाला.
तर नाही खरं पप्पांची ड्रेसिंग बघा. चल बघू आपण कसं.
मी आई इतकुशी इतकुशी.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आज चालली मम्मी पप्पा सोबत फिरायला 10 दिवस अयोध्येला आणि आज आहे रक्षाबंधन. तर मम्मी आता एवढा बिड्डा आता साफ केला आहे, बाकीचा आहे ना पूर्ण आता साफ. तर चलो, तर ताई पण तयारी करतात. नाही खरं पप्पांची ड्रेसिंग बघा कशी आहे.
चप्पल आणायला पाहिजे होती त्यांना. चप्पलच घालून नाही तुम्हाला कुठं फिरायला येतं ते ट्रेन.
आम्ही आहे ना धरण्याला पोचलो आणि नुसती कटकट कटकट चालू आहे.
सुपली सोन्याची, सुपली सोन्याची.
3 दिवस फोन येतात, लवकर उठो तू. 3 दिवस फोन येतात. अरे
झाला, आज गेलतो मी, आज गेलतो. आज तुझी मामाशी डील केली.
त्या पक्का.
आज तू कल्टी मारली, आज जाऊन आले.
कोणी मला फोनच कधी गेला कल्टी?
ऐ, पण तुझी मामाशी डील झाली, आम्ही उद्या येणार आहोत. बोलला की नाही मामाशी?
मामा शेड्यूल तुम्ही फोन करा ना, तुम्ही 3 दिवस झाले.
सुपली सोन्याची, अरे सुपली सोन्याची. जा बॅगीवर जा, तिकीट बॅगी टाक, जा. साठ सूट, साठ सूट बॅगी टाक.
कुठली गाडी?
दोन गाड्या न्यायच्या आहेत.
ब्रेझा नाही आणू.
ब्रेझा.
मी गाडी चालवणार नाही, इन्शुरन्स नाही गाडीचा.
मग ब्रेझाचे.
Happy journey.
टांगू टांगू मी पण हेरपटीन ना असा.
माझी ठेवते.
माझी वाटलं.
तुम्ही बॅगा बिगा बाहेर काढून गाडी ठेवून द्या.
भरला बाई वासला कसली माझी चिंता आहे. मला आला 8 दिवस सोडून चालले.
मस्ती करी लगीन केलं तरी अजून त्यात चालले
कोणता?
लगीन निघा.
मग लगीन झाला म्हणून ते मस्ती करत.
मी केलं मस्ती? मी केलं मस्ती? आता का भाऊ?
तुम्हाला पत्रा ए मग आम्हाला पत्रा बसवलेला मामीने त्या दिवशी.
अरे तो आंघोळ केली ती सुकट ठेवला.
सुकट ठेवलेलं का मामा, मामीने मारलेलं ना सुकट ठेवलेलं.
व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ फक्त फोटो नाही निघत. तर देख ना स्क्रीनशॉट मार के. तू का माझ्या बाबा का आजूबाजू बरोबर. चल जा तू. आली मोठी तोंडाला साबण लावून.
जाऊ जाऊ दे डुप्लिकेट.
दोघी जाऊन एक साथ मॅचिंग होती.
दोन आणले.
सोन्याचं घेतलं.
एकूण नसलीच दबली तर.
तो कानात ना माझ्यावर डुप्लिकेट.
बाबा.
अरे बाबा.
ध्यान द्या फक्त. म्हणजे आता कानात ठेवू.
तिथे ये इकडे पाया पडायचं आहे.
कुठला? यांचा
बघ कसली उड्या मारीत आली ती.
बरोबर आहे. या गोष्टी असंच करता तुम्ही काय?
काय भाऊजी जरा येतील नाही. भाऊ कुठे?
भाऊ भूत केला भूत.
तुझा मेकअप मेकअप आहे हा शाने.
काय बोलला?
माझी लात मारले शाने.
ए तुझ्या तिरकी होती.
नजर नाही लागायची वावसला.
दीदी थोडी तिरकी हो.
दोन शिवा पहिले ती स्वतः देत आल्यावर ते असते बघ.
अरे पण मोठ्या गाडीमध्ये बॅगा राहणारच नाही. आणि तुझ्या भाव्या चेतन, तुझ्या गाडीत बॅगा ठेव.
बोला.
आणि इथं आता आहे ना मम्मी मोठे मामांची राखी बांधतात आणि तिकडे त्यांचा फोटोशूट चालू आहे.
स्वरूप.
सुपली सोन्या.
स्वरूप.
सुपली सोन्याची.
बाबा इथं ऐका.
चेतन, ए चेतन.
हा बोला.
मम्मी राखी तरी कशी बांधताव?
टकलू शेठ, सावकाश जा, सावकाश या.
धर.
हा, बस तिथं बस.
अरे मला काय गाड्या द्या.
अरे बस, मोठी गाडी आहे त्यांची. आपण खपलू, संपला आपला बाजार. ये पैसा विसा खपला आपला. जे काही काहीतरी चिन्हा घेतला त्यांना.
जाऊ दे ना, फोटो काढायचा आहे.
बस ना बस, एक उभा आहे. हा, कर, कर.
जरा नीट बस ना, माणसांसारखा बस जरा, बस. आज जरा.
माणसान बसा.
लफडा करायचा असेल तर सांग मावशी, सांग हो, आजचे दिवस पण लफडा येतोय.
बघू आपण करतात.
मी लावी इतकुशी इतकुशी.
थोडं दार करा. बरं वाटलं तुला आता?
नाही, उपाशी आहे बाबा.
असू दे, थोडा तरी का.
मावा चालत का मावा?
नाही, कलंबलीचे तुझ्यासाठी.
खायला भारी ना.
ही राखी भारी आहे टाल्या.
आलिया पैसे दिल्याशिवाय जाऊ नको ना.
मला दे.
काय संबंध?
भाऊच बहिणीसला देतो.
लगीन झालं बहिणीच भावासला देतो. त्याला शादी हो गया आपली.
नो नो.
त्याला शादी हो गया.
रूल चेंज नाही करायचा.
रूल चेंज होगा. आणि इकडे बघा, ही फिराची तयारी आणि फोटोशूट चालू आहे. फिरायला चालले की कायला चालले ते समजतच नाही म्हणा. पण तुला नाही चालवली, तुला नाही चालवली, तू एकटी एकटी पिलून आलीस, तू एकटी एकटी पिलून आली.
आता कसा घरात?
हे असा
बाजू.
हे दुसरा डोकरा. हे चैत्राली, याचा एक फोटो जे याच्या सर्कल कर आणि टाक, मेरी शादी करवा.
आता ज्याच्या तरी बॅगा मोठा बघू.
तुझ्यासाठी अजय ना, तुझ्यासाठी खास गाणी डेडिकेट करतो आम्ही. मेरी शादी करवाओ.
मेन बॅगांचा प्रॉब्लेम.
आयल्या सुने सासूची भेट 8 दिवसाची राहिली.
पण तू लर लर लरच.
मम्मी मम्मी 8 दिवस फिरायला चालली म्हणून चैत्राला रडली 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 रडल्या दोघी.
आता आहे ना मामासा पण निघली, पहिली हिया घेऊन चालली, त्याच्यानंतर ही ब्रेझा पण जाणार आहे.
Bye bye.
आणि आताच आमच्या आहेत ना राख्या वगैरे सगळा बांधून झाला. त्यानंतर मम्मी पप्पा मामा त्यांना सोडायला निघलो आम्ही. जायचं आहे त्यांना रस्त्यावर सोडायचं आहे म्हणजे तिकडे कल्याण.
आता आहे ना ऋतिक दादा आलाय. हमारे इधर वो रात को आने वाला है, तो गोड नाही खात जास्त. काय ऋतिक?
हॅलो, वॉच वॉच आहे ना, तो ओपनिंग चालू आहे वॉचची. हो, ऋतिक दादाने आणलाय. वा भारी. मम्मी सगळे देतात ताईंचे ते भाऊंचा फोन. हॅलो.
आणि 8 दिवसासाठी मम्मी फिरायला चालली. बाय बाय. जा असते जा, फोन कर.
दे वहिनीचं ते दे. कोणी दिलं तुला? कोणी दिलं?
आणाचा पाचवा.
ना थांबले बस. पैसे दे त्याच्यावली. अजून
ये ये, याला नको, याला नको. हे बघ कसं डोंड्या गेलाय कापूस आणायला आणि यो गोंड्या. आणि आताच आहे ना मी तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो सोनारला, कारण की मी अजून कोणचीच राख्या नाही आणला. या वर्षी मी let चाललो आहे ना, तर सकाळी जात आहो मी. पण मम्मी पप्पांना पण सोडायचा होता ना, म्हणून जरा लेट झाला. तर आता जाऊ पहिले. तर चलो, नंतर 4 भाऊच घरा येणार आहात. 3 भाऊसांचे बांध, 4 भाऊसांचे बांधायला चाललोय, 4 भाऊच घरा येणार आहात, बरोबर ना? तर चला. ताईना पण आम्ही सोडली घरी आणि आम्ही पण चाललो सोनारला. तर चलो, बाय बाय.
आता आहे ना आम्ही येऊन सोनारच्या बिकानेर जवळ थांबलो न, कारण की आम्ही गेलतो इथं पापडीजवळ होते आपला पेठा लिहिला, तर त्याच्यामुळे तळोजाशी फिरायला नाही भेटला. तर मग आम्ही दुसऱ्या पेंदरच्या इकडून आलो ना. मग आता हे गेलो आणि पेंदरच्या इकडून मला नाही माहिती कुठं. आणि मग आता हे गेलं आणि हे घेऊन येताना आम्ही जाऊ. पहिले मी जाईन प्रमोद दादाच्या तया, त्यांची जाईन बुबलाच्या तया, त्यांची जाईन मायमोच्या तया.
चोर सापडला, चोर सापडला, पैसे घेतलाय.
तुम्ही 500 अजून द्यायला पाहिजे.
तो तुला घड्याळ लागतो, नवीन घातलाय तो.
मला आले घड्याळ.
थांब बघू काय गोर गोर काय बघू.
अरे ते मावा पेठत खा. आणि आम्ही आहे ना आता सोनूच्या कडे आलो. येडा मार्मिक आमचा, येडा मार्मिक स्वतः नितेश कडूचा पोऱ्या काला दाखवतो राखे तुझ्या. आमची निकिता बाई हाय.
ओम ब्रीम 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 ब्रीम. ए पावडे शिकलो.
ब्लॉग चालू आहे हो, सगळा टाकेल बघ.
टाकलं मग मी एक असं मिनी ब्लॉग करा ना, असं काही ना काही तुझं कंचा ना कंचा अवतारचा टाकेल मग चालेल.
माझं तुझ्या काही पडत नाही.
हा कधी आहे आलीस ना असंच कंचे ना कंचे अवतारचा blog टाक. My new sister new blog mini blog असंच काय एक 2-4 मिनिटाचा टाकेल. कधी बघता माहिती आहे, 600च्या वरती लोक बघतात ब्लॉग ना स्टेटस व्हॉट्सअपला.
तुझा ब्लॉग. तुझं 600ची तुझं ते याच्यामध्ये बघतात.
हा मग नंतर बोलशील का असं असं तसं.
बघ बघ बोललास, अक्काच बोललास मोठ्या.
का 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 ओम नम शिवाय. राखी बनवून आणली हो हिने, बघितलं ना. ओम नम शिवाय. काय टॉर्च मारतो रे तू, असं थोडे तो. चल चल चल, आम्ही पाय पडतोय फर्स्ट क्लास. हे पाहिच नाही.
ए ए मोठ्या फोटो रे.
हा, ये.
बहिणी फोटो.
आता काय करायचं ठरवलंस?
मी घरात जाते आणि हिच्याशी बोलते आणि मग लग्नाचं पहिलं मुहूर्त काढून तुमका कळवतो. चारू एकुलता एक चेडू असा माझा.
दोघं काला दिसतो.
खूप स्वप्न रंगवली होती त्याच्या लग्नाची.
बरोबर.
आणि आता आहे ना आम्ही सोनारीशी पण निघलो आणि चाललो आता मनोज भाईच्या इथं बोरल्याला. तर चला बोरल्याला जाऊ. बोरल्याशी डायरेक्ट हायवे टू हायवे खुटारीला, कारण की आता सागर भाऊ, अभय भाऊ, परेश भाऊ, ऋतिक दा सगळे येणार आहेत. तर
अरे कामाची फुरसत नाही आली.
मी तो चॅनलच बंद केला, नवीन खोलायचा विचार आहे.
का?
त्याचा पिन बिन नाही ना इथं, पॅन कार्ड वेगळा, आधार कार्ड वेगळा, सगळा.
मग तू बदल ते आणि या नाही तो बदलू शकतेस तू.
आता फोर एंजल प्रोडक्शन ते हा, आहे ना पकडून.
<laughs> पहिला पैसा.
अरे मी कंटेंट ठरवलेला मस्त बरं कंटेंट आहे बरं, आल्यावर बरं टाकायला आम्हाला.
अरे पण तू पहिले फोन करून सांगायचंस ना तुम्ही मग.
मला वाटलं या दुपारी तुम्ही बरं मी येईन बरं काहीतरी सुट्टी कसं काढून.
अरे पण
चलो बाय बाय भाई.
भावासने मला पुस्तक दिले. मी ना ना करून जवळजवळ 2.5 वर्ष अगोदर, अडीच तीन हा, 2.5 वर्ष अगोदर मी पुस्तक वाचलेला.
भावसाला दिला मी गिफ्ट.
पेंडिंग राहिला.
भावासने दिले, आता परत वाचणार.
पेंडिंग आहे भावीजाला डबल गिफ्ट, डबल धमाका.
तुम्ही 150 वाचल्या ना, मी पण 150च वाचतोय.
पाऊस आहे बघ तिकीट तुली आहे. अल्ताफ खान उचलू का? सांग बाबाला फोन उचलू का?
उचल बघ काय बोलतोय.
हॅलो हॅलो हॅलो, हा बोलो. सागर लादी उचलते, लादी उचल लादी.
काहीतरी घेऊन ये.
हा चालेल, लादी उचलून झाली का देतो फोन.
लाईट आहे.
मला ऐकं वाटतंय का सोनारला आला तर परवडला असता. बाई सापला निघाला बोलतो सापला. मग मग आता नाही आलो.
ए ए डायरेक्ट तीन गाडी
असाच मोठा हो. भरला तर वेगळं भेटेल. पार्टी आली. सगळ्यांचं भांडे पडतील.
सांगा. माझं तर कसलं पुरावलं?
कोणतं?
काहीच नाही.
नाव सांगा.
आणि आता आहे ना इथं सगळी भाऊसा बसली जेवायला आणि आपण इकडे जेवताना अजून ऋतिक दादा बिचारे माझे भावाशिवाय कोणच थांबली ना. बघ ऋतिक दादा, तुझ्यावर कोण थांबलीन का बघ बघ.
हो हो, तो मग काडी इकडे तिकडे फिरेल, आम्ही त्याच्यावर थांबतो.
आणि एक इथं लावलाय बिग बॉस अटकला. काय नाही, इकडे मी पण बसलो जेवायला, ही सगळी इकडे बसली आणि एक लावलाय.
लेट करम भाऊस,
खूप लवकर म्हणजे खूपच लवकर. किती वाजता?
लेट करम भाऊस.
ते मी आलतो दुपारी. मग दुपारी आलं, तुला दुपारी नव्हतं बांधून जात आहेत सगळ्या. तिकडे होते ना मामा, तिकडे होते ना. रातभर रक्षाबंधन चालू आहे यांची, झोपायला टाइम झाला ना. आमची डे नाही रे. गाई गाई आहे, कामावर जायचं आहे त्याला. हे पाय काढूनच बसलेली. झाला बाबा एकदाशी. फोटो फोटो फोटो, हे बाबा फोटो. ते काम 25 झाला तुझा आता, मला वाच घ्यायची गरज नाही.
तुमच्या पेंडिंग आहे. मस्त तसं खोला होईल इथं, असं काहीतरी करून द्या म्हणजे असं प्लास्टिकचा काढायला करून द्या ना असं इथं. आता मी नाही ना व्हाईटवाला पण असा काढून घेतला.
बस झाला टाइमपास, चल.
असा
आपला हात कावरा, वॉच कावरा.
आता माझ्या.
ते सांगता आपला हात कावरा, वॉच कावरा.
सेमच आहे दोघींना, सेम आहे, पिंक पिंकच आहे.